गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झाल्यानंतर ते 7 दिवस मौन का राहिले? मौनामागचे आध्यात्मिक आणि मानसिक कारण. जेव्हा बुद्धांना बोधिवृक्षाखाली ज्ञान प्राप्त झाले, तेव्हा त्यांच्या मनाची अवस्था अत्यंत वेगळी होती. त्यांना जे सत्य गवसले होते, ते सामान्य माणसाच्या जगातील अनुभवापेक्षा पूर्णपणे भिन्न होते. हे ज्ञान केवळ बौद्धिक नव्हते, तर ते एका गहन आध्यात्मिक अनुभूतीचा भाग होते. सत्याची अनुभूती. बुद्धांना कळाले की मानवी दुःखाचे मूळ कारण वासना, लोभ आणि अज्ञान आहे. हे ज्ञान इतके स्पष्ट आणि सामर्थ्यशाली होते की त्यांना सुरुवातीला वाटले की इतक्या गहन सत्याचा उपदेश सामान्य लोकांना कसा करायचा? लोक हे ऐकून आश्चर्यचकित होतील, त्यांना विश्वास बसणार नाही आणि ते कदाचित त्यांचा उपहासही करतील. चिंतन आणि आत्मपरीक्षण. बुद्धांनी मौन धारण करून मिळालेल्या ज्ञानावर चिंतन केले. त्यांना हे समजून घ्यायचे होते की हे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवण्याचा सर्वात योग्य मार्ग कोणता आहे. त्यांना विविध प्रकारच्या लोकांच्या मानसिकतेचा विचार करायचा होता. काही लोक ज्ञानी असतात, काही मध्यम असतात आणि काही लोक असे असतात ज्यांना समजून घेण्यासाठी अधिक वेळ लागतो. ब्रह्मदेवांची विनंती आणि उपदेशाचा आरंभ. बुद्धांच्या मौनाच्या 7 दिवसांनंतर बौद्ध ग्रंथांमध्ये एक सुंदर कथा सांगितली आहे. या कथेनुसार ब्रह्म सहंपती नावाचे एक देव बुद्धांच्या समोर प्रकट झाले. त्यांनी बुद्धांना नमस्कार करून विनंती केली, भगवन, आपण जगाच्या कल्याणासाठी ज्ञान प्राप्त केले आहे. या जगात असे काही लोक आहेत ज्यांच्या डोळ्यांवरची अज्ञानाची धूळ केवळ थोडी आहे. जर त्यांना आपण उपदेश केला तर ते सत्य समजून घेऊ शकतील. जर आपण मौन धारण केले तर ते सत्य कधीच समजून घेऊ शकणार नाहीत. कृपा करून उपदेश द्या आणि त्यांना मुक्तीचा मार्ग दाखवा. ब्रह्मदेवांच्या या विनंतीमुळे बुद्धांना खात्री पटली की त्यांचे ज्ञान स्वीकारणारे आणि समजून घेणारे लोक जगात नक्कीच आहेत. यामुळे त्यांचे मन उपदेश देण्यास तयार झाले. यानंतर त्यांनी आपले पहिले प्रवचन सारनाथ येथे त्यांच्या पूर्वीच्या 5 शिष्यांना दिले, ज्याला धम्मचक्र प्रवर्तन असे म्हणतात. थोडक्यात, बुद्धांचे 7 दिवसांचे मौन हे त्यांच्या अंतर्मनातील तयारीचे, चिंतनाचे आणि मानवी स्वभावाचा विचार करण्याचे प्रतीक होते. या मौनामुळेच त्यांना उपदेश देण्याचा योग्य मार्ग सापडला.